हे मद्य आसवांचे अमृत वेदनेचे, हे मद्य आसवांचे अमृत वेदनेचे, घेऊन घोट याचे बेहोश व्हावयाचे. हे मद्य आसवांचे अमृत वेदनेचे, घेऊन घोट याचे बेहोश व्हावयाचे. मानापमान दुःख, मानापमान दुःख गहिऱ्या पराभवाचे, मानापमान दुःख गहिऱ्या पराभवाचे, दुःखात सुख आहे, दुःखात सुख आहे शाबूत आसवांचे. हे मद्य आसवांचे अमृत वेदनेचे, घेऊन घोट याचे बेहोश व्हावयाचे. आपुल्या भलेपणाला जे पुण्य खोल डसते, आपुल्या भलेपणाला जे पुण्य खोल डसते, व्रण घाव जाय बनता, व्रण घाव जाय बनता, तेव्हा दवा हे बनते. व्रण घाव जाय बनता तेव्हा दवा हे बनते. हे मद्य आसवांचे अमृत वेदनेचे, घेऊन घोट याचे बेहोश व्हावयाचे. शब्दास जागती ना आपुलेच कोणी जेव्हा, शब्दास जागती ना आपुलेच कोणी जेव्हा, डोळ्यातुनी उतरताती हे देवदूत तेव्हा, डोळ्यातुनी उतरताती हे देवदूत तेव्हा. हे मद्य आसवांचे अमृत वेदनेचे, घेऊन घोट याचे बेहोश व्हावयाचे. वैफल्य निराशेचे कढ उष्ण डोळियांचे, वैफल्य निराशेचे कढ उष्ण डोळियांचे, सल टाकती धुवोनी, सल टाकती धुवोनी आपुल्या खुळ्या मनाचे. हे मद्य आसवांचे अमृत वेदनेचे, घेऊन घोट यांचे बेहोश व्हावयाचे, घेऊन घोट याचे बेहोश व्हावयाचे.